नमस्कार मित्रांनो, मी sarika pawale, Nizam certified research analyst, welcome करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या सर्व परिवाराला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. येणारे नवीन वर्ष हे सुख समृद्धीचे जाऊ हीच स्वामींचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या या व्हिडिओला आपण चालू करू. ओके, सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्विंग ट्रेड स्टॉक, ज्यामध्ये आपण काम करू शकतो. ओके, आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपला चॅनल बघत असाल तर सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला फॉलो करा, म्हणजे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला याच्यावर शेअर मार्केट बद्दलची सर्व माहिती एकाच चॅनलवर भेटेल. आणि स्पेशली तुम्ही एक साईड इन्कम चालू करू शकता स्विंग ट्रेडिंगच्या माध्यमातून, त्याची सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलवर भेटेल. ओके, सो स्टॉक बघण्या अगोदर आपण मागच्या स्टॉकचे रिझल्ट बघूया, जे आपण डिसेंबर मंथ मध्ये दिले होते. ठीक आहे, त्यामध्ये लॅटेस्ट स्टॉक जर आपण बघितले तर हे तुम्हाला या स्क्रीनवर जे स्टॉक दिसत आहेत हे त्याचे सगळे रिझल्ट आहेत. ठीक आहे, लॅटेस्ट म्हणजे या याच व्हिडिओ सारखे जे मागे व्हिडिओज मध्ये स्टॉक दिले होते त्याचे हे सगळे रिझल्ट आहेत. जे रिझल्ट आहेत ते इथे दाखवलेले आहेत, तुम्ही नंतर चार्टवर जाऊन सुद्धा चेक करू शकता. ओके, सो हे युनिपार्ट्स लॅटेस्ट स्टॉक जो आहे अठ्ठावीस डिसेंबरला दिलेला तो आहे युनिपार्ट्स इंडिया लिमिटेड, ज्याच्यामध्ये आपल्याला टू पॉईंट सिक्स पर्सेंटचं रिटर्न भेटलेलं आहे आणि अजून बऱ्याच म्हणजे होल्डिंगवर पण आहे. ठीक आहे, पण सेफ मध्ये आपल्याला याच्यामध्ये एकाच दिवसात टू पॉईंट फाय पर्सेंटचं रिटर्न यामध्ये आपल्याला टार्गेट भेटलेलं आहे. ओके, सो हा लॅटेस्ट स्टॉक आहे. आता या सगळ्यांचे जे रिझल्ट किंवा या सगळ्यांचे जे अपडेट असतात, कोणता स्टॉक घ्यायचे किंवा कोणता नाही, किंवा सगळ्यांचे अपडेट्स हे आपल्या फ्री टेलिग्रामवर भेटत असतात. So S P swing trader हा जो ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा, ज्याचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये भेटेल किंवा तुम्ही डायरेक्टली सर्च करू शकता आणि करेक्ट चॅनल आणि नेम बघून तुम्ही याच्यावर जॉईन करू शकता. याच्यावर सुद्धा स्टॉक्स भेटत असतात, अपडेट भेटत असतात, नवीन नवीन माहिती भेटत असते. सो याला नक्की जॉईन करा. ठीक आहे, सो टेलिग्राम नक्की जॉईन करा, याच्यावर तुम्हाला सगळे डिटेल्स भेटेल. आता बघूया आजचा आपला स्टॉक. ठीक आहे, सो आज जे आपण स्टॉक म्हणजे घेणार आहोत येणाऱ्या दिवसामध्ये आणि याची बाईंग ही नवीन वर्षामध्ये होणार आहे, म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये एक तारखेला, राईट. सो याच्यामध्ये आपल्याला कुठे बाय करायचंय बघा. सो स्टॉकचा जो चार्ट आहे तो आपल्या पुढे येतोय, के आर बी एल लिमिटेड स्टॉकचं नेम आहे. सो के आर बी एल ची जी प्राइस आहे ती आहे तीनशे चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर चालू आहे आणि याच्यामध्ये आपल्याला कुठे बाय करायचंय तर ते आपण इथे नोट करूया. सो स्टॉक नेम आहे के आर बी एल लिमिटेड.
ठीक आहे. त्यानंतर पूर्ण अनालिसिस बघा आणि मगच बाय करायचंय की नाही हे आपलं आपल्याला ठरवायचं आहे. तर stock name K R B L limited, buying near three seventy three seventy two याच्याजवळ बाय असेल. त्याच्यानंतर जे एस एल असेल म्हणजे स्टॉप लॉस तो असेल थ्री फिफ्टीच्या जवळ. त्यानंतर टार्गेट असेल, हा फायनल स्टॉप लॉस आहे. सो तुम्ही इथे थ्री फिफ्टी फाय हा एक स्टॉप लॉस घेऊ शकता. सो जास्त रिस्क पण होणार नाहीये. सो थ्री फिफ्टी फाय म्हणजे तीनशे पंचावन्नचा स्टॉप लॉस घेऊ शकता आणि तीनशे पन्नासचा एक फायनल त्याचा स्टॉप लॉस असेल. ठीक आहे. टार्गेट असेल तीनशे नव्वद आणि चारशे प्लस. ठीक आहे, हे असेल टार्गेट. होल्डिंग पिरियड म्हणजे याला किती दिवस होल्ड करायचंय, तर दोन दिवसापासून two to seven days max. सात दिवसाच्या वर आपण कोणताही स्टॉक जास्त होल्ड नाही करत आणि एवढी गरज पण पडत नाही, है ना. सो मागचे स्टॉक बघितले तर चार पाच दिवस हे खूप जास्त झाले आपल्याला टार्गेट किंवा मग स्टॉप लॉस दोन्हीपैकी एक आपल्याला भेटत असते. ठीक आहे. सो या प्रकारे आपण या स्टॉकचे बाईंग लेवल वगैरे बघितली. आता हा जो स्टॉक आहे थोडा रिस्की पण आहे, पण रिस्क है तो प्रॉफिट और लॉस फिक्स है. सो त्यामुळे रिस्क जे घेऊ शकतात त्यांनी याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा आणि थोडी कमी क्वांटिटीने पण ट्रेड करू शकता. सो सगळं आपण अपडेट याच्यामध्ये दिलेलं आहे. सो बाईंग किती घ्यायचंय, किती क्वांटिटी घ्यायचंय तुम्ही सेल्फ ठरवू शकता. ठीक आहे, कारण हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओतली जी माहिती आहे ती एक स्टडी पर्पज आहे, त्यामुळे कोणालाही बाय सेल सिग्नल किंवा कोणतेही रेकमेंडेशन नसेल. ठीक आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला एक फायदा याचा व्हावा त्यामुळे आपला हा व्हिडिओ आहे. त्यासाठी ट्रेड करताना, इन्व्हेस्ट करताना आपलं मनी योग्य प्रकारे त्याला मॅनेज करून इन्व्हेस्ट करायचं आहे आणि स्वतःचं थोडंसं नॉलेज त्याच्यामध्ये यूज करून इन्व्हेस्ट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ट्रेडिंगमध्ये स्टॉप लॉस टार्गेट दोन्ही फॉलो करा, म्हणजे आपला लॉस झाला तर तो कमी होईल आणि प्रॉफिट झाला तर तो मॅक्झिमम होईल. ठीक आहे. सो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, मागचे रिझल्ट आवडले असतील. जर रिझल्ट आवडले असतील नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ सुद्धा आवडला असेल, असेच व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहिजे असतील त्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक तर करा, शेअर पण करा, जेणेकरून तुमच्या मित्रांना याचा फायदा होईल जे ट्रेडिंग फील्डमध्ये आहेत, आणि जरी नसतील त्यांना सुद्धा याचा फायदा होईल जे एक पॅसिव्ह इन्कम चालू करू शकतात, है ना. सो त्यासाठी सगळ्यांना शेअर सुद्धा व्हिडिओ करत जा. सो thank you video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye and take care.